आज विश्वा विश्वास ट्रॅक्टर्स या नारायणगावच्या शोरूममध्ये शेतकरी सन्मान मेळावा आयोजित केला होता. या ठिकाणी भरपूर अशा ट्रॅक्टरच्या डिलिव्हरी पण झालेल्या आहेत. या शोरूमचे मालक आहेत आपल्या समवेत योगेशजी विश्वासराव. सर, काय सांगाल, किती ट्रॅक्टरची विक्री झाली आणि आजचा शेतकरी सन्मान मेळावा का घेण्यात आला?
प्रथम अ, मी माझी माहिती देतो. विश्वास ट्रॅक्टरचा ओनर गंगाधर रामदास विश्वासराव, साकोरी बेल्हे. आपलं जे शोरूम आहे ते आहे नारायणगावला वालधाडे माळा बुलेट शोरूमच्या समोर. आपल्याकडे जी अधिकृत एजन्सी आहे ती आहे एस्कॉट कुबोटा लिमिटेड. एस्कॉट ही जुनी कंपनी आहे, कुबोटा आणि एस्कॉटचं टायअप झालेलं आहे. आपला प्रोडक्ट जो आहे तो आहे पॉवर ट्रॅक. जसं तुमच्याकडे हिरोमध्ये येते स्प्लेंडर, तसे आमच्याकडे एस्कॉटमध्ये येतो पॉवर ट्रॅक. तर हे त्याचं पॉवर ट्रॅकचं मॉडेल आहे. आज अ, काय मला सहा महिने झालेले आहेत एजन्सी चालू होऊन आपली विश्वास ट्रॅक्टरची नारायणगावमध्ये आणि त्याच्यामध्ये आपण आतापर्यंत पन्नास ट्रॅक्टर विकलेले आहेत. आज आपण साधारणपणे एक सहा ट्रॅक्टरचा सेल आउट केलेला आहे. आपल्या ट्रॅक्टरबद्दल सांगायचं झालं तर आमच्या कंपनीचे सर्व साहेब लोक आहेत, सर्व्हिस मॅनेजर आहेत, सेल चीफ आहेत, आर बी एम साहेब आहेत, ए बी एम साहेब आहेत. या सर्वांनी सपोर्ट करून आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आता ट्रॅक्टर विकतोय तर ट्रॅक्टरचा प्रोडक्ट चांगला आहे. म्हणजे डीलरशिपचं माझ्या नाव तर ऑलरेडी ठीक आहे, आप- मला ओळखताय तुम्ही, पण माझा प्रोडक्ट पण खूप छान आहे. डिझेल कमी खातो, त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स नाही, एव्हीएल टेक्नॉलॉजी आहे, सेन्सिओन हायड्रोलिक आहे म्हणजे आमच्या ट्रॅक्टरमध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला इंजिन, गिअरबॉक्स आणि हायड्रोलिकला मी पाच वर्ष वॉरंटी देतोय, जे की बाकी कंपनी मला माहीत नाही कोण किती देते, पण आम्ही पाच वर्ष तुम्हाला वॉरंटी देतोय. आणि कुठल्याही प्रकारची सर्व्हिस तुम्हाला शोरूमला यायची गरज नाही, आम्ही तुम्हाला डोर डोर स्टेप सर्व्हिस देतोय. त्यासाठी आपण आपला प्रोडक्ट निवडावा आणि जास्तीत जास्त पॉवर ट्रॅकवर प्रेम करावं हीच इच्छा. आतापर्यंत आमच्याकडे पॉप्युलेशन आहे दोनशे एकसष्ट ट्रॅक्टरचं जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये. त्याच्यामध्ये अजून पाचशे ट्रॅक्टर एका वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये ॲड व्हावे हीच माझी इच्छा आहे. बस एवढंच बोलून मी माझं आणि आता पुढं सणासुदीचा काळ आहे.
सणासुदीचा काळ आहे तुमचा, काही स्कीम आहे का?
आता नऊ तारखेला रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधन तर्फे एक मी स्कीम जाहीर करत आहे की प्रत्येक ट्रॅक्टरवर एक कल्टिवेटर फ्री दिला जाईल, म्हणजे फन्नी, ते आपल्या मराठीमध्ये म्हणतात फन्नी, तर तो फ्री दिला जाईल. त्याच्यानंतर पंधरा ऑगस्ट आहे, गणपती आहे, ज्याला कोणी ट्रॅक्टर बुक करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. आणि आपल्याकडे सर्व मॉडेल अवेलेबल आहेत, अठरा एच पी ते पासष्ट एच पी सर्व कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर उपलब्ध आहेत. आपल्याकडे हाय लो मिडियममध्ये पण ट्रॅक्टर आहे, फक्त आपल्याकडे क्रिपर गिअरचा ट्रॅक्टर नाही आहे, तर हे ध्यानात ठेवा. आणि बाकी सगळ्या सुविधा असणारा ट्रॅक्टर माझ्याकडे सगळ्या, म्हणजे जो सगळ्या कोणत्याही ट्रॅक्टरला बीट करू शकतो, हे ट्रॅक्टर माझ्याकडे अवेलेबल आहे. धन्यवाद.